बातमी आहे पालखी सोहळ्याची. संत ज्ञानेश्वर महाराज व जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी सोहळ्यादरम्यान वारकऱ्यांच्या सेवेसाठी पिंपळे गुरव येथील मराठवाडा जनविकास संघाच्या वतीने पाण्याचे चार वॉटर टँकर देण्यात येत आहेत. या टँकरच्या माध्यमातून संपूर्ण पालखी मार्गात पंढरपूरपर्यंत चार दिंड्यांना मोफत पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. मराठवाडा जनविकास संघाच्या वतीने वॉटर टँकरचे पूजन करून वारकऱ्यांच्या सेवेत दाखल करण्यात आले. या टँकरद्वारे आळंदी ते पंढरपूर दिंडी क्रमांक अकरा हभप सोपानकाका कराडकर, आळंदी ते पंढरपूर दिंडी क्रमांक एकोणसाठ मुक्ताबाई महाराज बेळगावकर, देहू ते पंढरपूर दिंडी क्रमांक दोनशे एकवीस हभप ललिता विठ्ठल घाडगे, देहू ते पंढरपूर दिंडी क्रमांक एकशे सत्त्याण्णव हभप तांदळे महाराज आळंदीकर या चार दिंड्यांसोबत पिण्याच्या पाण्याचे टँकर वारकऱ्यांच्या सेवेसाठी पंढरपूरपर्यंत पाठविण्यात आले. कोरोनाचे ढग गडद होत असल्याने दोन्ही पालखी सोहळ्यात प्रत्येकी पाच हजार मास्क एकूण दहा हजार मास्क भाविकांना वाटप करण्यात आले. या आषाढी पायी पालखी सोहळ्यानिमित्त हरिभक्त परायण संत महंत आणि सन्माननीय मान्यवर यांना पाच फूट उंचीची पाचशे रोपे वाटप करण्यात आली. तसेच राजमाता फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सुरेखाताई साळुंखे यांना चार फूट उंचीची वड, पिंपळ, कडुलिंब, तुळस, हिरडा, बेहडा, करंज, निरगुडी अशी तीनशे रोपे वृक्षारोपणासाठी देण्यात आली. तसेच काही ज्येष्ठ वारकऱ्यांना निवारा मिळावा यासाठी एका टँकरवर छोटासा निवाराही करून देण्यात आला आहे.
भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगत गुरु संत तुकाराम महाराज की जय. आज या ठिकाणी मराठवाडा जनविकास मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अरुणजी पवार साहेब यांच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज सोहळ्यामध्ये मला वाटतं एक तपापेक्षा जास्त दिवस अण्णा संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये जे महिना पायी वारी करतात त्यांना एकही रुपया मानधन न घेता संत ज्ञानेश्वर महाराज सोहळ्यामध्ये माऊली महाराज कदम यांच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर महाराज पालखी स्थळावरती जे वारकरी अखंड सेवा करतात त्यांच्यासाठी अरुणजी पवार हे मोफत पाणी पुरवठा करतात. आमच्या हरिभक्त परायण मुक्ता महाराज दिंडीलाही त्यांची अखंड सेवा आहे. आणि मला वाटतं जगद्गुरु संत तुकाराम महाराज सोहळ्यामध्ये या संबंध महाराष्ट्रातून वारकरी सामील होतात तेव्हा एक डझन टँकर देत असेल असं माझं मत आहे.
आणि ही सेवा जेवायला कोणी देतं, पण पाणी हे पुण्य बरोबर येणार आहे. एका ग्रामीण भागातून या ठिकाणी उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने आले आणि स्वतःचा विकास करताना लोकांचं, गोरगरिबांची सेवा कशी करता येईल याचं उत्तम उदाहरण जर पाहायचं झालं तर मला वाटतं अण्णा एक पुस्तक लिहावं लागेल एवढं मोठं, आणि आम्ही लिहू सगळे मिळून, कारण ही प्रेरणा आहे. माणसं स्वतः मोठी होतात, श्रीमंत होतात, पण ती श्रीमंती सेवेमध्ये जर दिली तर ते जगाला त्याचा उपयोग होतो. महात्मा गांधी खूप मोठे होते, पण असे महात्मा आज या आधुनिक काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि अतिशय स्वभाव साधा, शांत, गर्व नाही, अभिमान नाही, कुठल्याही मनामध्ये असं ऐश्वर्याचा लेवलेस त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नाही. आजच संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामधील अश्व जे आहेत, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये दरवर्षी त्यांची पूजा होते आणि त्याच ठिकाणी वारकरी सेवा पुरस्कार त्यांना आम्ही वारकऱ्यांच्या वतीने आज देणार आहोत. त्यांच्या गणेशाचा त्यांना हा आशीर्वाद आहे आणि त्यांनी केलेली पुण्याई गणेशापर्यंत पोहोचलेली आहे. तेव्हा गणपतीने आम्हाला सांगितलं की तुम्ही त्यांची पूजा करा, माझी करता तशी. तेव्हा सायंकाळी सहा वाजता हा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. अधिक वेळ झालेला आहे आणि महाराज या ठिकाणी आशीर्वाद देणार आहेत. या या ताई या. आपण सर्वांनी त्यांना दीर्घायुष्य लाभो, अशी समाजाची सेवा घडो, अशी माऊली चरणी, पांडुरंग चरणी, संत तुकाराम महाराज चरणी प्रार्थना.
आज आपण सालाबादप्रमाणे वारकरी संप्रदाय टिकला पाहिजे, समाजामध्ये सेवा घडली पाहिजे हे मार्गदर्शन करणारे आमचे मार्गदर्शक गुरुवर्य विजयाण्णा जगताप, तसेच आमचे मार्गदर्शक माऊली महाराज, वाघ महाराज, तसेच कोकाटे माऊली यांच्या माध्यमातून ही खरी सेवा घडत आहे. आज जरी आपल्याकडे टँकर असले, काय असतं, प्रत्येकाकडे रस्ता दाखवणं खूप महत्वाचं असतं. आज प्रत्येकाकडे फुला फुलाची पाकळी, मानधन असतं, पैसे असते, सर्व काय असतं, पण सेवा कुठं करायची आणि का करायची आणि का केली पाहिजे हे जे मला शिकवून दिलेले आमचे पांडवी महाराज, आमच्या भगिनी शारदाताई मुंडे, विजयाण्णा जगताप, कोकाटे माऊली आणि वाघ महाराज, आमचे शिवानंद महाराज, पुरोक्त मंदिराचे तुकाराम भाऊ महाराज, असे या सर्वांच्या माध्यमातून खरी सेवा घडत आहे. माझा बांधकाम व्यवसाय आहे, त्या व्यवसायामधून मला फुला फुलाची पाकळी मिळणारे आमचे नाना तांबरे आहेत, नागेश जाधव आहेत, सुनील भाऊ आहेत, साळुंके भाऊ आहेत, सतीश भाऊ आहेत, असे सर्वच मला मार्गदर्शन करतात. या माध्यमातून आपण जेव्हा जीवन जगत असतो त्यावेळेस एक व्यक्ती काही करू शकत नाही, कोणाकडे कितीही काय असू द्या, ज्यावेळेस आपल्या बरोबर आपला मित्रपरिवार, आपलं कुटुंब असेल, आपले मार्गदर्शक, आपले गुरुवर्य ज्यां यांचं मार्गदर्शन मिळतं त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपण जे सेवा करतो त्या सेवेला अर्थ राहतो. आणि आपण असंच वारी वारीमध्ये जे जाणारे आज हजारो दिंडे आहेत त्या वारकऱ्यांचं, बंधू भगिनींचं सेवा कार्य आपल्या सर्वांच्या माध्यमातून घडावं या भावनेतूनच आपण ह्या गोष्टी सर्व करत आहोत. आणि आपण याबरोबरच एक वृक्ष संवर्धन, वृक्षवल्ली आम्हा रे वनचरी पक्षी सुसुरे जे तुकाराम महाराजांनी गायलेलं आहे हे गीत आणि जगाला वंदन केलेलं आहे या माध्यमातून. असंच आज आपण एक सुरुवात म्हणून पाचशे रोपांचं चार ते पाच फूट रोपांचं आपण आज वाटप करणार आहोत. आणि येणाऱ्या पावसाळ्यामध्ये ह्या वर्षी आपण थ्री गार्डसह दोन हजार झाडं वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या भागामध्ये ग्रामीण भागात आपण लावणार आहोत. तर असंच प्रत्येकाने आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत, बंधू भगिनी सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत, तर आपण आज या ठिकाणी एक संकल्प करूया. समाज तर करणारच आहे, समाज समाजाच्या ठिकाणी असतो, आपण काय करतो हे महत्वाचं असतं. समाज ज्यावेळेस काही गोष्टी करत असतो, सामाजिक काम करत असतो, दानधर्म करत असतो, मग आपण काय फक्त बघतच राहायचं का? समजा नाना करते तर फक्त अरुण पवार बघत राहायचं का? तर असं नाही करायचं. तर आज आपण एक संकल्प करूया की आपल्या कुटुंबामध्ये जेवढे व्यक्ती आहेत, काय त्यासाठी जास्त खर्च येत नाही, फक्त शंभर रुपयाचं एक झाड लागतं, तेही लागलं तर मी देईल. म्हणजे आपण आज संकल्प करूया, या ठिकाणी आपण पूजनासाठी आलेलो आहोत, तर आपल्या कुटुंबात जेवढे व्यक्ती आहेत कमीत कमी या वर्षी वारीनिमित्त तेवढी तर झाडं लावू, आपण सांभाळ करूया, वृक्षारोपण करूया, म्हणजे आपला समाजामध्ये परिवर्तन होईल आणि आपलं बघून इतर प्रेरणा घ्यावे. आज जे आपण टँकर पाठवतो म्हणजे काहीच नाही, अनेक जण पाठवणार आहेत, पण समाजामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. आजचं जे पूजन ठेवायचं हेच याचं उद्दिष्ट आहे की आपली सेवा जी चाललेली आहे कोणामध्ये तर परिवर्तन व्हावं, अनेक वारकऱ्यांची सेवा घडावी, या माध्यमातून आपण हे सेवा कार्य करत आहोत.
आदरणीय आमच्या अरुण भाऊंच्या माध्यमातून संपूर्ण वारकरी पालखी सोहळ्यामध्ये या ठिकाणी जलदान करण्यात येणार आहे. या जलदान यज्ञाचा शुभारंभ या ठिकाणी या प्रसंगी होत आहे. नेतृत्व सगळ्यांकडे असतं, कर्तृत्व सगळ्यांकडे असतं, ऐश्वर, संपत्ती आणि प्रसिद्धी प्रसिद्धी सगळ्यांकडेच असते, पण देण्याचं जे दातृत्व असायला पाहिजे, जी दानत असायला पाहिजे, ती फार कमी लोकांकडे असते. आणि त्याच्यापैकी एक नाव म्हणजे आमचे अरुणभाऊ पवार साहेब. त्या अरुणभाऊ पवार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी हबप मुक्ताबाई महाराज बेळगावकर दिंडी क्रमांक एकोणसाठ, हबप सोपान काका कराडकर दिंडी क्रमांक अकरा, हबप ललित ललिता विठ्ठलराव घाडगे दिंडी क्रमांक दोनशे एकवीस आणि माऊलींच्या पालखीच्या पाठीमागे अशा प्रकारे चार टँकर संपूर्ण या पालखी सोहळ्याच्या काळामध्ये जलदान यज्ञ करणार आहेत. याचबरोबर केवळ जलदान नाही तर ज्यांना आपण या संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये वृक्षमित्र म्हणून ओळखतो अशा आमचे अरुण भाऊ हे आज तीन फुटापेक्षा जास्त उंचीचे पाचशे झाडं, पाचशे रोपं या ठिकाणी दान करणार आहेत की जेणेकरून वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे घराघरामध्ये, घराच्या अंगणामध्ये, परसामध्ये किंवा आपल्या शेत शिवारामध्ये हिरवगार वनराई फुलावी असा त्यांचा संकल्प आहे. आणि या माध्यमातून त्यांच्याकडून पाचशे वृक्ष या ठिकाणी आज सर्वांना दान करण्यात येणार आहेत. अशा या
जीवन आहे. म्हणून महाराज म्हणतात, हो हो वारकरी, पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने, फळ अवघेच येणे.
वारकऱ्यांना किंवा दिंडीला वारीला पाणी पुरवणं हे सुद्धा वारीच आहे. हे फार मोठी साधना आहे. कारण कायेनं वाचेनं आणि मनानं जी आपण सेवा करतोय, चालत जातो ती तर सेवा आहे, पण ही सुद्धा वारी वारीच्या सदरामध्ये या ठिकाणी मोडते. म्हणून पुनश्च एकदा मी या ठिकाणी अरुणभाऊ पवार आणि त्यांचं मित्रमंडळ, त्यांचा मित्रपरिवार यांना या ठिकाणी लाख लाख नाही कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि असंच या ठिकाणी आपलं समर्पण या ठिकाणी असावं आणि त्या समर्पणातून समाजाची, वारकऱ्याची, देशाची, राष्ट्राची आपण सेवा करावी अशी या ठिकाणी एक माझ्या मनीमानसी इच्छा बाळगून या ठिकाणी मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.